नमस्कार मित्रांनो, Manjiri kiran sutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज हे सोमवार आणि हा श्रावणामधला दुसरा सोमवार आहे. तर आता मी जेवायला बसतो आहे. तर जेवणामध्ये काय काय बनवलं ते बघा. स्वप्नाली आणि आज केरीच्या मानामध्ये आम्ही जेवणार आहोत. आपण काय पहिले आलूच्या पानाच्या वड्या बनवलेल्या आहेत, पण त्याची आम्ही recipi तुम्हाला शनिवारी किंवा सोमवारी आम्ही आलू पाण्या आलूच्या पाण्याची वडी कशी बनवतात त्याची recipi सांगा दाखवू तुम्हाला. आणि ही आता मंजिरी आहे. कवड्याची भाजी पण recipi दाखवायची होती, पण मी कसं झालं कामावरून मी थोडंसं उशिरा आलो, त्याच्यामुळं हे दाखवता आलं नाही. पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये कवड्याची भाजी आणि आलूची वडी कशी बनवतात याची recipi आम्ही या ब्लॉगमध्ये दाखवू. चला मग आता काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवतो. पहिले काय काय बनवलं दाखव. दोन असे ह्याच्यामध्ये ओके, कसं केलेलं आहे.
भात आहे.
हे आपलं भात आहे आणि हा बिरडा बनवलेला आहे मस्तपैकी झणझणीत.
हा बिरडा,
आणि हे डाल आपली वरण आणि ही कवल्याची भाजी.
ही वरण, ही भाजी,
तर ह्या कवल्याच्या भाजीची recipi आहे ना सोमवारी किंवा शनिवारी, सोमवारीच आम्ही तुम्हाला recipi कशी बनवतात कवल्याची भाजी याची recipi टाकू, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि ही आपली रव्याची खीर आहे, हा म्हणजे भाताची खीर आहे, सॉरी भाताची खीर आहे.
ही खीर.
आणि ही आपली भाकरी आहे तांदळाची आणि ह्या आपल्या वड्या. बघा आता मम्मीला मदत करते मंजिरी आणि कार्तिक बघतोय. चालेल आता ताट भरायचं चाललेलं आहे मंजिरीचं. हे बघा.
हे मी माझं घे.
हा माझा आहे.
हे माझं.
तू घे. हा बघ. हा पाणी तो पण तो घे.
हम्म आता पहिले कसं देवाला नैवेद्य दाखवू, देवाला नैवेद्य दाखवल्यावरती मग जेवायला बसू, उपवास सोडायला बसू. काय आलं नैवेद्य भरलेला आहे. हे आमचे देव आहे तिथे, म्हणजे देवखोली आहे, म्हणजे हॉलमध्येच लागून आमची एक छोटीशी देवखोली आहे.
जेवायला बसतोय. तो हे भात, डाल, ही आपली तांदळाची खीर, आलूच्या वड्या, आलूच्या पाण्याच्या वड्या आणि भाकरी, बिरडा, कवड्याची भाजी.
मंजिरी सिरियल ना.
चला मग आता या उपवास सोडवायला. आणि आता इकडे मंदिरी बसलेली आहे, मंदिरी इकडे बसलेली उपवास सोडायला. इकडे स्वप्नाली. आणि त्या केळीच्या पानामध्ये जेवायला ना एकदम मस्त वाटतो. हा बघा, आहे ना, केळीच्या पानामध्ये जेवायला एकदम मस्त वाटतं की ना, छान दिसतं एकदम आणि मन प्रसन्न वाटतो केळीच्या पानामध्ये जेवायला. म्हणजे उपवास असेल ना तर श्रावणामध्ये म्हणजे सोमवार शनिवारी केळीच्या पानामध्येच आम्ही जेवायचो आणि मस्त जेवायला मस्त एकदम मन प्रसन्न वाटायचं आणि आवडीने जेवायचो, मस्त एकदम वाटतं. आता बघ कार्तिक, तुला आवडतो ना केळीच्या पानात जेवायला? आणि पहिले लहानपणी मग ती वेगळीच मजा होती. पण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये.
Bye bye.
तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच सपोर्ट करा.
आणि चॅनल.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.